सावनेर शहरातील शिवसेना कार्यालय या ठिकाणी उत्तम कापसे शिवसेना सहसंपर्क प्रमुख यांच्या नेतृत्वात आणि प्रफुल्ल कापसे यांच्या मार्गदर्शनात सावनेर या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अनेक शिवसैनिक उपस्थित होते. त्यांनी प्रतिमेचे पूजन करून बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. या प्रसंगी युवासेना विधानसभा प्रमुख रुक्षित भौतकर, सावनेर उपतालुका प्रमुख प्रशांत कामोणे, कळमेश्वर उपतालुका प्रमुख ऋषिक राऊत, प्रफुल्ल बोंडे, प्रतीक मेश्राम, सूरज पाटील, जॉन जरी, महेश चकोले, राज चक्रवर्ती आदींची उपस्थिती होती. प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.